नमस्कार काव्यरसिक मित्रांनो, मी रमेश शिंदे, संगमनेर. मी माझ्या काव्यलहरी रमेश शिंदे या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. माझ्या काव्यरचनेचे नाव आहे तारुण्य. तारुण्य. आलं बहरात झाड, पान फुलंही लागली. आलं बहरात झाड, पान फुलंही लागली. अशा सजल्या झाडान नाही हालाव डोलाव, नाही हालाव डोलाव, नाही हालाव डोलाव. कधी येईल हा वारा त्याचा काय सांगू नेम. कधी येईल हा वारा त्याचा काय सांगू नेम. फळ गाभुळे पाहून त्याचे करी रसपान, त्याचे करी रसपान, त्याचे करी रसपान. त्याच्या ओठावरी एक त्याची काय सांगू रीत. त्याच्या ओठावरी एक त्याची काय सांगू रीत. कोण्या टपोऱ्या फळाचा करी जनमाचा घात, करी जनमाचा घात, करी जनमाचा घात. डोळा ठेवून फळावर सदा रानाचा विहंग. डोळा ठेवून फळावर सदा रानाचा विहंग. टोचा मारून करील जीवनाचा रसभंग, जीवनाचा रसभंग, जीवनाचा रसभंग. पाडी लागल्या फळान नाही हालाव डोलाव. पाडी लागल्या फळान जरा जपून राहाव. बहर आलेल्या झाडान सामंजस्यान वागाव, सामंजस्यान वागाव, सामंजस्यान वागाव. या खोट्याच्या दुनियेत जाऊ देऊ नये तोल.
या खोट्याच्या दुनियेत जाऊ देऊ नये तोल. घातापाताच्या रानात होई तारुण्य माती मोल, होई तारुण्य माती मोल, होई तारुण्य माती मोल. आलं बहरात झाड पान फुलही लागली, आलं बहरात झाड पान फुलही लागली. अशा सजल्या झाडान नाही हालाव डोलाव, नाही हालाव डोलाव, नाही हालाव डोलाव. धन्यवाद. मी सर्व रसिकांना विनंती करतो की आपण माझ्या काव्यलहरी रमेश शिंदे या यूट्यूब चॅनलला लाईक करावे, कमेंट करावी आणि सबस्क्राईब करावे ही आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.